कळून आल्या समाजकार्याच्या साऱ्या जाणीवा रे, कळून आल्या समाजकार्याच्या साऱ्या जाणीवा रे, नाही उरल्या भौतिक सुखाच्या चैनी भावना रे, नाही उरल्या भौतिक सुखाच्या चैनी भावना रे. चळवळीची विचारधारा, चळवळीची विचारधारा सारे समान मानी. बहुजन निघाले निघाले हो परिवर्तनच्या दिशेनी, बहुजन निघाले निघाले हो परिवर्तनच्या दिशेनी. आपण पाहत आहात बहुजन समाजाच्या सामाजिक चळवळीचं, परिवर्तन एकरूप चळवळीचं यूट्यूब चॅनल परिवर्तनवादी भारत. फेस टू फेस या आपल्या विशेष कार्यक्रमात मी राजकुमार दुर्वे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण आहोत अंबरनाथमध्ये. ऍडव्होकेट डॉक्टर दिलीप वाळंज, आंबेडकरी चळवळीतील प्रमुख बहुजन चेहरा, बहुगुणी बहुआयामी व्यक्तिमत्व, चर्मकार समाजातील कल्याण शहरातील पहिले निष्णांत वकील, आंबेडकरी चळवळीतील एक प्रमुख नाव, सामाजिक दायित्व जपत विविध संस्था संघटनाशी निगडीत असलेले आणि बहुजन समाजात आंबेडकरी विचारधारा रुजावी यासाठी अहोरात्र प्रयासित असलेले, अतिशय सेवाभावी, विनयशील, आंबेडकरी विचारधारेवर अढळ निष्ठा असलेले अतिशय हसतमुख व्यक्तिमत्व ॲडव्होकेट डॉक्टर दिलीप वाळंज यांच्याशी आपण खास बातचीत आज करणार आहोत. फेस टू फेस या विशेष कार्यक्रमात वाळंज साहेब आपलं मनपूर्वक स्वागत. आपल्या एकूण जीवन कार्याविषयी आपण आज बोलणार आहोत, सविस्तर बोलणार आहोत. परंतु मला तुम्ही जे एवढं मोठं काम उभं केलेलं आहे, तुमची एवढी प्रगती तुम्ही साधलेली आहे, नेमकी तुमची प्रेरणा काय आणि तुमची ऊर्जा काय की ज्या माध्यमातून तुम्ही एवढं मोठं काम केलेलं आहे, याविषयी आमच्या सगळ्या प्रेक्षकांना सविस्तर सांगा.
आपल्या सर्वांना सप्रेम जय भीम. आज आपण येथे आपल्या फेस टू फेस यूट्यूबच्या माध्यमातून आज आपण माझ्या निवासस्थानी आलात आणि मी जे काय या फुले आंबेडकरी चळवळीत गेली 30 वर्ष, 30-35 वर्ष कार्यरत आहे आणि ते कार्यरत असताना मी केलेल्या अनेक सामाजिक व विधी कार्यातून जे काय थोडंफार मला समाजाकरता यश मिळाले आहे, अनेक पुरस्कार प्राप्त झाले. मला आताच महात्मा गांधी पीस फाउंडेशन नेपाळतर्फे डिलीट पदवीने सन्मानित करण्यात आले आणि त्या अनुषंगाने आज परिवर्तन एक लोक चळवळ चे महाराष्ट्राचे संयोजक, प्रमुख संयोजक मान्य राजकुमार सुर्वे सर आज आपण इथे आलेले आहेत. मी आपलं स्वागत करतो आणि आपल्याला धन्यवादही देतो.
वाळंज सर, तुमचा एकूण जीवन प्रवास जर बघितला आपण तर तो लोभनीय असा आहे आणि नव्या पिढीला एक प्रेरणा देणारा असा प्रवास आहे. तर तुम्ही आंबेडकरी चळवळीमध्ये कधी जोडले गेलात आणि त्यामागची पार्श्वभूमी काय?
मी 1990ला लॉ कॉलेज जॉईन करण्यापूर्वी मी भूविकास बँकेत होतो आणि भूविकास बँकेत असताना अनेक कार्यकर्ते जे आहेत लहानपणापासूनच माझ्यामध्ये, माझ्या कुटुंबामध्ये आणि मी ज्या समाजातून आहे, चर्मकार समाजातून, संत रविदास नगर कल्याण हे माझं मूळ गाव. चर्मकार समाजात जरी असलोय तरी लहानपणापासूनच आमचे काका असतील, आजोबा पंजोबा असतील, वडील असतील, ते पण संत रविदास आणि फुले आंबेडकर चळवळीचा त्या चळवळीमध्ये होते आणि तो वसा आणि वारसा तो माझ्यामध्ये होता. आणि 20वं शतक हे सुरू होणार होतं 2000 सालापासून आणि 20व्या शतकापर्यंत माझ्या चर्मकार समाजामध्ये कल्याणमध्ये कोणीही वकील नव्हता आणि मी वकील व्हावं आणि वकील झाल्यानंतर जे भारतीय संविधान आहे, जे भारतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे की ज्याच्यामध्ये सामाजिक न्याय अभिप्रेत आहे, त्या दृष्टीने आपण आपल्याच वंचित समाजाला सामाजिक न्याय कसं मिळेल हा एक माझा मूलगामी जो दृष्टिकोन होता. त्या अनुषंगाने मी 1990ला ठाणा लॉ कॉलेजला मी ॲडमिशन घेतलं आणि ते ॲडमिशन घेतल्यानंतर वीरकरांचा जे बाबासाहेबांचं चरित्र आहे Doctor B. R. Ambedkar life and mission ते पूर्ण चरित्र मला वाचायला मिळालं. ते चरित्र वाचल्यानंतर माझ्यामध्ये पूर्णतः म्हणजे मला आंबेडकरी चळवळ काय आहे, आपण गुलाम कसे आहोत किंवा काय ह्या ज्या काय गोष्टी आहेत, चातुर्वर्ण व्यवस्था काय, जे काही मी त्या जेव्हा बाबासाहेबांचं आत्मचरित्र वाचलं त्यानंतर मग मला ते सगळं माझ्या ह्याच्यामध्ये सगळं ती चळवळ जी आहे ती जागृत झाली आणि मग मी आंबेडकर वादाकडे वळलो. आणि त्याच्यामध्येच मग लॉ कॉलेजला असतानाच शैलेश दोंदे माझे लॉ कॉलेजचे ते क्लासमेट होते, ते माझ्या संपर्कात आले आणि ते संपर्कात आल्यानंतर या चर्मकार समाजामध्ये पण फुले आंबेडकरवाद रुजवला पाहिजे. चर्मकार आणि जो बौद्ध समाज आहे याच्यामध्ये जी वैचारिक दरी आहे ती वैचारिक दरी मिटवण्यासाठी मग आम्ही ठाणे जिल्हा रोहिदास युवक मंच हा मंच स्थापन केला आणि त्या मंचाच्या माध्यमातून माझ्या चर्मकार समाजामध्ये जो फुले आंबेडकरी जो विचार आहे, संत रोहिदासांचा जो पुरोगामी विचार आहे, ते काय टाळकुटे संत नव्हते, पण संत रोहिदास महाराजांचा जो पुरोगामी विचार आहे तो विचार रुजू करण्याकरता आणि हे जे वैचारिक दरी जी निर्माण झाली होती 1952 पासून, ज्या काजरोळकरांनी बाबासाहेबांच्या विरोधात इलेक्शन लढवून ते निवडून आले, आता त्या काजरोळकरांचा मी या चॅनलच्या माध्यमातून आजही त्याचा निषेध करतो. ही अत्यंत निषेधार्ह बाब आहे आणि त्याच्यामुळेच या समाजामध्ये ही जी वैचारिक दरी आहे ती निर्माण झाली नाही. ते वैचारिक पोकळी भरून काढण्यासाठी मग आम्ही ठाणे जिल्हा रोहिदास युवक मंचाच्या माध्यमातून या ठाणे जिल्ह्यामध्ये, पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये जिथे जिथे आपल्या बौद्ध समाजाच्या चर्मकार समाजाच्या वस्त्या आहेत तिथे जाऊन आम्ही सभा वगैरे घेतल्या, त्यांचं आम्ही प्रबोधन केलं. जिथे ते काही भांडणं होते ती भांडणं आम्ही मिटवण्याचा प्रयत्न केला.
वाळंज साहेब, आपलं सामाजिक दायित्व खूप मोठं आहे. तुमचं योगदान नवीन पिढीसाठी प्रेरक असणार आहे. तुम्ही पे बॅक टू सोसायटीची भावना ठेवून समाजाचे आपण देणे लागतो ही भावना ठेवून काम करत आलेला आहात. कोरोना काळामध्ये सुद्धा तुम्ही खूप मोठं काम केलेलं आहे, ते तर आहेच, पण तुम्ही सगळ्यात मोठी उपलब्धी मी अशी मानतो की आंबेडकरी जनतेसाठी जो अस्मितेचा लढा होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नामांतराचा जो लढा आहे, त्या लढ्यामध्ये तुम्ही एक वेगळी एक शिरपेच घातला आणि तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावापुढे भारतरत्न लावला पाहिजे हा तुम्ही विषय पुढे आणला आणि तो यशस्वी करून दाखवला. या बाबतीत काय सांगा?
मला आता या ठिकाणी प्रामुख्याने डॉक्टर माधव गवई सर यांचं मूळ गाव खैरव, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा याचा उल्लेख करावा लागेल.
मी त्यांच्यासोबतही कार्यरत होतो. भगवान गौतम बुद्ध, बौद्ध धम्म, आंबेडकरी चळवळ. आणि त्यांना माझ्यामध्ये काय जाणवलं काय माहिती, तर त्यांनी असं ठरवलं की त्यांच्या गावी त्यांनी खैरवला एक बौद्ध विहार बांधायला घेतलं होतं आणि मला म्हणाले की वाळंज साहेब, या बौद्ध विहाराचं उद्घाटन हे तुमच्या हस्ते व्हायला पाहिजे. तर मी म्हटलं मग मी बौद्ध धर्माची दीक्षा घेतलेली नाही आहे आणि मला अजून बरंच काही शिकायचं आहे बौद्ध धर्माविषयी वगैरे, फुले आंबेडकर चळवळ. त्यामध्ये तुम्हाला सगळं माहिती झालेलं आहे. माझी अशी इच्छा आहे, मला एक महाराष्ट्र पुढे एक असा आदर्श ठेवायचा आहे की बौद्ध विहाराचं उद्घाटन एका चर्मकार व्यक्तीच्या हातून व्हावं, चर्मकार समाजातील वकिलाच्या हातून व्हावं, अशी माझी इच्छा आहे. मग मी त्याला मान्यता दिली आणि 22 ऑक्टोबर 2018 रोजी मग मी त्यांच्या गावी गेलो. त्यांच्या मिसेस पण होत्या, कमलताई मॅडम, नंतर डॉक्टर गवई सर होते, नंतर त्यांचे वडील अण्णा ते बरोबर होते. मग तिथे गेल्यानंतर मग खैरवला मग माझ्या हस्ते 23 ऑक्टोबर 2018 रोजी बौद्ध विहाराचं उद्घाटन झालं. आणि मग मला त्यांनी तिथे बोलायला सांगितलं. काय जाणे माझ्यामध्ये काय प्रेरणा निर्माण झाली, मी बौद्ध धर्माविषयी बरंच काय सांगितलं जे इतरांनाही काय माहिती नव्हतं, संविधानाविषयी सांगितलं आणि ते सगळे लोक प्रेरित झाले. आणि त्याच वेळेस तो कार्यक्रम आटोपल्यानंतर मग मी सरांना विचारलं, सर मी अजून मिलिंद महाविद्यालय पाहिलं नाही, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ पाहिलं नाही. तर माझी गाडी होती फोर व्हीलर, तर म्हटलं आपण बघूया, म्हटलं मला बघायचं आहे म्हटलं. मग थांबलो आम्ही तिथे 23 ऑक्टोबर 22 ऑक्टोबरला. मग 23 ऑक्टोबरला मी आणि माधव गवई सर आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये गेलो. तो परिसर मला त्यांनी सगळं दाखवला. मिलिंद महाविद्यालयात गेलो. तिथे गेल्यानंतर त्या प्रवेशद्वारावरच मी बघितलं की प्रवेशद्वारावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ. मला वाटलं हे असं कसं काय, तर मला एक असं जाणवलं की भिवंडीमध्ये पद्मश्री अण्णासाहेब जाधव भारतीय समाजवादी मंडळ या नावाने गेली 50 वर्ष 70 वर्ष हे मंडळ कार्यरत आहे आणि अण्णासाहेबांच्या नावाच्या अगोदर पद्मश्री
हां.
म्हणून जर नाव लागलेलं आहे तर बाबासाहेबांच्या नावाच्या अगोदर जर बाबासाहेबांना जर भारतरत्न ही पदवी मिळालेली आहे, VP Singh पंतप्रधान असताना 1990 साली VP सिंगांनी बाबासाहेबांना भारतरत्न देण्याचा निर्णय घेतला आणि भारतरत्न बाबासाहेबांना मरणोत्तर प्रदान केलं. आणि 1991 साली बाबासाहेबांची जन्मशताब्दी होती आणि आपणा सर्वांना माहीतच असेल. मग मी सरांना प्रश्न विचारला की सर म्हटलं बोलो मग इथे भारतरत्न असायला हवं. तर ते मला म्हणाले की तुम्ही चांगला प्रश्न विचारला. ते म्हणाले माझ्या लक्षात आलं नाही, मी इतकी वर्ष मी तिथे येतोय या भागामध्ये, मी इथे शिकलेलो आहे, ते माझ्या लक्षात आलं नाही. मला म्हणाले तुम्ही वकील आहात, याच्यावर तुम्ही रिसर्च करा, एक मेमोरंडम तयार करा आणि ते कुलगुरूंना तुम्ही द्या भारतरत्न देण्यासाठी. मग तिथे 2 दिवस मी थांबलो. त्याचा मी सुप्रीम कोर्टाचा जजमेंट आहे Balaji Raghavan versus Union of India, ते मी शोधून काढलं. ते शोधून काढल्यानंतर मग भारतीय राज्यघटनेचं जे कलम 18 आहे त्या कलम 18मध्ये असं नमूद केलेलं आहे की ज्या व्यक्तीला भारतरत्न, पद्मश्री, पद्मविभूषण मिळालेला आहे त्या व्यक्तीच्या नावाच्या अगोदर ज्या काही शैक्षणिक संस्था असतील, क्रीडांगणं असतील, हॉस्पिटल असतील, जे काही उद्यानं असतील तर त्यांच्या नावाच्या अगोदर ती पदवी ही नमूद केली पाहिजे, असं त्यामध्ये ते मला ते जजमेंट सापडलं. त्यामुळे मला त्याचं ते वेटेज मिळालं आणि ते जजमेंट मी माझ्या त्या जे निवेदन तयार केलं होतं त्या निवेदनाला मी ते जजमेंट जोडलं आणि मग मी कुलगुरूंची भेट घेतली. जे उपकुलगुरू होते प्रमोद येवले सर, त्यांची मी अपॉइंटमेंट घेतली. माझ्यासोबत बुलढाण्याचे सोनटक्के सर होते, गवई सरांचा जो पुतण्या आहे प्राध्यापक विकास गवई, तेही माझ्यासोबत आहेत, जे माझ्या फोटोमध्ये आहेत, वेळोवेळी तुम्हाला दिसतात. मग आम्ही प्रमोद येवले सरांना भेटलो. प्रमोद येवले सरांना भेटल्यानंतर मी सगळी ती पार्श्वभूमी सांगितली की बाबासाहेबांना 90 साली भारतरत्न मिळालेलं आहे आणि 94 साली जो नामांतराचा लढा आहे त्या नामांतराच्या लढ्यानंतर हे जे मराठवाडा पूर्वीचं जे विद्यापीठ होतं मराठवाडा विद्यापीठ, त्या विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असं त्याचं नामकरण झालेलं आहे. विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यासाठी 1971पासून मराठवाड्यामध्ये खूप मोठा संघर्ष झाला. खूप लोकांचे आपले जे होते खूप अशा प्राणांच्या आहुती दिल्या गेल्या आणि त्याच्यातून मग 94 साली मराठवाडा विद्यापीठाचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असं नामकरण करण्याचा विधिमंडळाने ठराव केला आणि तो 94 हा जो ठराव झाला आणि त्या अनुषंगाने मग मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असं त्याचं नामकरण झालं. पण त्या अगोदर 1990 सालीच बाबासाहेबांना भारतरत्न ही सर्वोच्च सन्मानाची सर्वोच्च जे सन्मानाची जी पदवी आहे, त्यांच्या या बहुमोल योगदानाबद्दल, म्हणजे त्यांचं अस्पृश्यता निवारणाचं कार्य असेल, संविधानाचं कार्य असेल, त्यांच्या दलित उद्धार चळवळी असेल, अनेक शैक्षणिक कार्य असेल, सामाजिक असेल, आर्थिक, या सर्व याचा आढावा घेऊन त्यांना भारतरत्न ही पदवी मिळालेली आहे. तर मी सरांना सांगितलं की त्यांना पण या आपलं जे विद्यापीठ आहे त्या विद्यापीठाच्या प्रवेशद्वारावरच नव्हे पण तुमच्या प्रशासकीय.